nashikच्या खाटीक समाजाचा मंत्री नितेश राणेंना झटका देण्यात आलाय. हिंदू खाटीकांचाही हलाल मटण विकण्याचा निर्धार. हलाल मटण विकण्यावर nashikचे हिंदू खाटीक मात्र त्या ठिकाणी ठाम आहे. nashikमधील खाटीक समाजाकडून मंत्री नितेश राणेंचा निषेध करण्यात आलाय. शुक्रवारी nashikच्या हिंदू खाटीक समाजाची बैठक पार पडली. धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचा खाटीक समाजाने निषेध केलाय. खाटीक समाजाला कोणाच्याही प्रमाणपत्राची गरज नाही. बैठकीमध्ये ही भूमिका घेण्यात आली आहे. हलालचाच nashikचा हिंदू खाटीक समाज पुरस्कार करणार. मंत्री nitesh rane यांच्या भूमिकेला nashikच्या हिंदू खाटीक समाजाचा मात्र विरोध आहे. राणे यांच्या घोषणेनंतर महाराष्ट्रात हलाल विरुद्ध झटका मटण हा वाद सुरू आहे. nashikमधून ताजी अपडेट आता समोर आलेली आहे. खरं तर या वक्तव्यावरून गदारोळ सुद्धा पाहायला मिळाला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, खरं तर आपण पाहतोय की nashikमध्ये खाटीक समाजाने nitesh rane यांचा वक्तव्याचा निषेध केलाय. आपल्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. काय अपडेट?
कारण खरं तर गेल्या काही दिवसांपासून मंत्री nitesh rane यांनी जी घोषणा केली होती त्या घोषणेनंतर हलाल विरुद्ध झटका अशा स्वरूपाचा वाद रंगलेला असतानाच आता nashikच्या खाटीक समाजानं एक महत्त्वाची बैठक घेत एक निर्धार केलेला आहे. हलालचाच पुरस्कार करण्याचं या सगळ्या खाटीक समाजानं ठरवलेलं आहे आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर खाटीक समाजाचे नेते माझ्यासोबत आहे. नेमकं काय ठरलंय तुमचं बैठकीमध्ये, कोण कोण या बैठकीला उपस्थित होतं आणि काय नेमका तुमचा निर्णय झालाय?
काल आमच्या समाजाची बैठक झाली आणि हलाल का झटका या विषयावर खूप मंथन झालं. परंतु गेल्या हजारो वर्षापासूनची असलेली आमची परंपरा हलाल पद्धतीने मटण विक्री करायची. पहिली गोष्ट म्हणजे जनावर जे आहे ते कोणत्याही हिंदू खाटीक समाजातला व्यावसायिक हा सल्ला मारत नाही आणि सल्ला मारण्याचं काम हे मुस्लिम खाटीकच करतात आणि आम्ही फक्त विक्री करीत असतो. आणि प्रत्येक आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा हलाल पद्धतीच्या मटणाचाच उपयोग केला जातो आणि त्यामुळे इथे असा कोणत्याही प्रकारचा वादच नाही आहे. झटका मटण हे आम्हाला मान्यच नाही आहे आणि झटका मटण हे अयोग्यच आहे, कारण त्याच्यामध्ये पूर्णपणे शास्त्रीयदृष्ट्या ते चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे हिंदू समाजामध्ये ते अप्रिय आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये काही ठराविक ठिकाणीच फक्त झटका मटण दिलं जातं, nashikमध्ये तर नाहीच नाही आणि आम्हाला ते चालणारच नाही. हा जाणून बुजून आम्हाला दमदाट्या देऊन काहीतरी ते करायला भाग पाडण्याचं म्हणजे एका धार्मिक विद्वेषापोटी जर तुम्ही आम्हाला काही करायला लावलं तर ते आम्ही सहन करणार नाही आणि आम्ही हलाल पद्धतीनेच मटण विक्री व्यवसाय करू असं सर्व समाजाचं म्हणणं आहे. आणि आम्ही आमचा व्यवसाय कशा पद्धतीने करायचा, आम्ही काय विकायचं, काय खायचं, काय प्यायचं, काय गिऱ्हाईकाला द्यायचं हे ठरवण्याचा पूर्णपणे आम्हाला स्वातंत्र्य आहे आणि आम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही कोणाच्याही पाठीमागे फरफटत जाणार नाही. कोणत्याही प्रकारचा धार्मिक हे इथे फैला जाणार नाही. आम्ही इथे सर्व घुसून, आणि पहिली गोष्ट म्हणजे सर्व मोठ्या प्रमाणावर कस्टमर तेच आहेत आमचे. आठवड्यातून 5 वार खाणारे लोक तेच आहे आणि तो एवढा मोठा आमचा कस्टमर आम्ही तोडण्याचं कारणच काय? काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही जे परंपरागत जे चाललेले हजारो वर्षापासून जे हे तीच आम्ही चालू ठेवणार.
याच्यामध्ये आता ही तुमची बैठक झाल्यानंतर राज्यातनं कुठून याबाबतची विचारणा झाली का, त्याबाबतचं काय नेमकं इतरांचं म्हणणं पडलं?
नाही नाही, 100% हो. अहो कसला जात आणि पात, आमच्या प्रत्येकाच्या घरात कोणी झोळे फावडं आहे, अनेक देवांचे आमच्याकडे मानमत्राप होते. म्हणजे सांगायचं ठरलं तर हाजी मलंगचा असेल किंवा मीरा दातारचा असेल, सैलानी बाबाचा असेल, हे प्रत्येक घरामध्ये आम्ही करतो ते. आणि त्याला सुद्धा जो नैवेद्य दिला जातो की त्यानंतर कारण कंदुरीला जे वापरलं जाते ते हलालचंच मटण वापरलं जातं, त्यांना हे चालणारच नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचा कोणत्याही प्रकारचा विचार आमच्या मनात सुद्धा येऊ शकत नाही आणि हा आम्ही विचार बदलू शकत नाही. इथेच नाही तर ठाणा असेल, वसई असेल, पुणा असेल, Nagpur असेल, Amravati असेल, अनेक ठिकाणचे आम्हाला फोन येत आहेत की नाही आम्ही करणार नाही म्हणून. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये या अशा प्रवृत्तीचा बिमोडच केला जाईल आणि त्याचा निषेध करतोय आम्ही. का कोणी आमच्यावर जबरदस्ती करू नये आणि आम्हाला फसवण्याचं काम अहो एवढंच काय, खंडेरावच्या मल्हारी मार्तंडाच्या ह्याच्यात सर्व समाजाचे म्हणजे मुस्लिमांसहित 12 बलुतेदार त्या खंडेरावच्या जागरणाला असतात, म्हणजे आपल्या जेजुरीला. तुम्ही काय सांगता आम्हाला जातीवाद? अजिबात चालणार नाही.
एकूणच आपण बघतोय की थेट विरोध मंत्री nitesh rane यांच्या भूमिकेला खाटीक समाजानं घेतलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हलालचाच पुरस्कार केला जाईल, कुठलाही जातीद्वेष चालणार नाही अशा स्वरूपाची ठाम भूमिका आता या nashikच्या खाटीक समाजानं घेतली आहे. करण.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.